THE NEWS LINE, अचूक वेधक.
सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांना 84व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. यशस्वी सनदी अधिकारी ते लोकसभेतील खासदार आणि सिक्कीमचे राज्यपाल अशी त्यांची कारकीर्द. त्यांचे शिक्षण MA LLB. Sikkim विद्यापीठाने त्यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिली आहे. राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या माध्यमातून श्रीनिवास पाटील हे उपजिल्हाधिकारी झाले. त्यानंतर त्यांनी कोल्हापूर, वर्धा, नगर जिल्ह्यात प्रांताधिकारी, पिंपरी चिंचवड महापालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, मुंबई औद्योगिक विकास महामंडळाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आदी पदांवर काम करून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. त्यानंतर 1979ला त्यांना भारतीय प्रशासकीय सेवेत पदोन्नती मिळाली. त्यानंतर त्यांनी बीड, पुणे जिल्हाधिकारी, पिंपरी महापालिकेचे आयुक्त, नागपूरचे उपायुक्त, आदिवासी विकास नाशिकचे उपायुक्त अशा विविध पदांवर काम केले. 1999मध्ये त्यांनी प्रशासकीय सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि ते काँग्रेसचे क्रियाशील सदस्य झाले. त्याच दरम्यान ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. पहिल्याच वर्षी ते कराडचे खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दुसऱ्यांदा कराडचे खासदार झाले. त्यावेळी त्यांनी सर्वाधिक मते घेतली होती. त्यानंतर राष्ट्रवादीच्या नियोजन व विकास विभागाचे उपाध्यक्ष होते. 2013मध्ये ते सिक्कीमचे राज्यपाल झाले. ते 2018पर्यंत त्यांनी या पदावर काम केले. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी पुन्हा सामाजिक व राजकीय क्षेत्रात कामास सुरुवात केली. मागील लोकसभा निवडणुकीत त्यांनी छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांचा दारुण पराभव केला होता. सिक्कीमचे माजी राज्यपाल व सातारा जिल्ह्याचे माजी खासदार श्रीनिवास पाटील यांना सनबीम कर्मचारी व परिवारातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
THE NEWS LINE, अचूक वेधक.